श्रोते हो नमस्कार. आज आपण बोलणार आहोत लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाबद्दल. पण सध्याच्या पत्रकारितेविषयी न बोललेलंच बरं. सगळेच विकाऊ आणि टाकाऊ. अगदी पवित्र अग्रलेख सुद्धा सेंटीमीटरच्या भावात आज विकला जातोय. आज एक दोनच पत्रकार आणि संपादक काय ते निष्ठेनं काम करताना दिसतात. बाकी सगळे एकतर शेटजींचे गुलाम आणि शेटजींचे संबंध हे त्यांच्या काळ्या धंद्यास प्रतिष्ठा मिळावी म्हणून राजकारण्यांशी असतात. हा विचार दैनिक सामनाचे संपादक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार दहा रोजी मांडला होता. त्यांचे विचार आजही तंतोतंत लागू होतात. मी राहुल कुलकर्णी आणि आपण पाहताय सत्यवेध. आज देशाच्या भावी आधारस्तंभांना वृत्तपत्रामध्ये अग्रलेख असतो हे तरी माहीत असतं का? कोणास ठाऊक. अर्थात हल्ली वृत्तपत्र विकत घेऊन किती तरुण पिढी वाचते हा एक संशोधनाचाच विषय आहे. कोणतंही वृत्तपत्र हातात घेतलं की हल्ली विविधांगी बातम्यांवर नजर जाते, पण वृत्तपत्राचा आत्मा असलेले अग्रलेख वाचणाऱ्यांची संख्या किती याचा अभ्यास केला पाहिजे. अर्थात ही संख्या अल्पच आहे, कारण दुर्दैवानं आजकाल आवर्जून अग्रलेख वाचावेत असे अग्रलेख तरी किती जण लिहितात असा प्रश्न चौफेर वाचन असलेल्या वाचकांना पडतोच. आपल्याला काही वैचारिक सांगायचं आहे असा उदात्त हेतू ठेवून कपाळावर आठ्या पडतील असे अग्रलेखाचे शीर्षक द्यायचं आणि मग पांडित्यपूर्ण लेखन करायचं हा प्रकार हल्ली आपल्याला पाहायला मिळतोय. अर्थात त्याचा देखील एक वाचक आहे, पण सामान्यांना अग्रलेख वाचनाची गोडी लागेल आणि या दृष्टीनं विशेष प्रयत्न होताना दिसत नाहीत. याच पार्श्वभूमीवर शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचे अग्रलेख म्हणजे संपादक आणि वाचक यांचा एक मुक्त संवाद असायचा. आपण एखाद्या घटनेवर दिलखुलासपणानं मत व्यक्त करतो ना, त्याच भाषेत लेखन असल्यानं अनेकांना अग्रलेखात व्यक्त केलेली भावना ही आपली वाटायची. त्यांची शीर्षकं देखील दमदार असायची. नुसत्या शीर्षकावरूनच सामान्यांच्याच भाषेत सांगायचं कोणाच्या बुडाखाली जाळ काढलाय याची कल्पना यायची आणि आपसुकच प्रथम अग्रलेख वाचला जायचा. आता जसे एकांगी वृत्त देणारे आणि त्यावर आपली लेखणी पाजरणारे असंख्य प्रसार माध्यम आणि त्यामध्ये कार्यरत असणारे पत्रकार आहेत, तसेच पूर्वी देखील होते. विनाकारण जेव्हा कुणीही शिवसेनेवर टीका करायचं तेव्हा त्यांचा ठाकरी भाषेत समाचार घेण्याचं काम दैनिक सामना करायचा. त्या काळी अग्रलेख वाचायचे म्हणजे एक थ्रिल असायचं. आचार्य अत्रे यांच्या मराठानंतर कणखरपणे झणझणीत मराठी भाषेत मराठी माणसाचा स्वाभिमान आणि हिंदुत्वाबद्दलचा अभिमान जागृत ठेवण्याचं काम या अग्रलेखांनी केलं होतं. ठाकरी भाषा याविषयी वेळोवेळी बाळासाहेबांनी भाष्य केलंय. दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पाच रोजीच्या होय आम्ही असं बोलणार शेडजींच्या वृत्तपत्रात वळवळणारे शेणकिडे या अग्रलेखात बाळासाहेब लिहितात, आम्ही कुणी विद्वान प्राचार्य नव्हत किंवा शेडजींच्या वृत्तपत्रातील विद्वान संपादकही नव्हत. आम्ही बाळबोध भाषा लिहित आणि बोलत असतो. आमची जी काही संस्कार संस्कृती आहे ती लोकभावनेतूनच आम्हाला मिळाली. मग त्या भाषेत शिवराळ म्हणा किंवा अश्लील, ती आमची ठाकरी भाषा आहे. आम्ही जी भाषा वापरत आहोत ती महाराष्ट्रातील संतांची आणि समाजसुधारकांची आहे. मराठी भाषेच्या वाघिणीचं दूध आम्हीही प्यायलेलो असल्यानंच आम्ही हे ठामपणानं सांगू शकतो. हे जे कोणी भांडवलदारांनी पोसलेले पत्रपंडित आम्हाला भाषेच्या संदर्भात उपदेश करीत आहेत ते आमचे काय वाकडे करणार, काय उपटणार हा शब्द आम्ही वापरणार होतो. पण शेठजींच्या संपादकांच्या विद्वान आणि सुसंस्कृत भाषेचा परिणाम हळूहळू आमच्यावरही होऊ लागलाय. ज्याला ज्या भाषेत कळतं त्याच भाषेत बाळासाहेब अग्रलेखातून समजून सांगत. कित्येक वेळा दैनिक सामनाच्या पहिल्या पानावर त्याच दिवशी कोणता अग्रलेख आहे याची खास चौकटीत जाहिरात केलेली असायची. साहजिकच सामना कधी येतो आणि ठाकरी भाषेत ओढलेले फटकारे कधी वाचतो असं अनेकांना व्हायचं. कित्येक वाचक तर पहिल्या पानावरील अग्रलेखाच्या शीर्षकाची चौकट वाचून आधी पान क्रमांक चार उघडायचे आणि अग्रलेख प्रथम वाचायचे. पत्रकारिता याविषयी लिहिलेल्या अग्रलेखांची शीर्षक देखील मार्मिक असत. स्वतःचे ठेवायचे झाकून, दहशत ठाकऱ्यांची आणि आत्र्यांची. पत्रकार बंधूंनो, डोके ठिकावणार आहे का? नरराक्षकाचा उदो उदो. टिळकांची लोकमान्य पत्रकारिता आज काय चालते आहे? महाराष्ट्राची बेईमानी, भडभुंजा पत्रकारांची भडवेगिरी, टाइम्सची दगडी चाळ, आमचा धर्म फेकमतचा धंदा, शिवसेना द्वेषाचे वडस, शेटजींच्या कोल्ह्या लांडग्यांना जखमी वाघिणीची भीती, पोटावळ्या पत्रकारांचे नसते उद्योग, अकलेचेही भारनियमन, केतकरांच्या जखमांवर प्रेमाची फुंकर. हा मीडियावरील हल्ला नव्ह. मिस्टर घाशीराम पोटावळे पेड न्यूजवाले, मीडिया देव नव्हे, पत्रकारितेतील पोटावळ्यांसाठी वचननामा. आता तरी लेखण्यांचे शस्त्र होऊ द्या. पेड न्यूजवाल्यांचे स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा शिमगा. अग्रलेखाची शीर्षकं तरी किती सांगावीत? नुसत्या शीर्षकातूनच अग्रलेख किती तिखट आहे याचा अंदाज यायचा. शिवशाहीचे सरकार असताना दिवाळीत ऐन पाडव्याच्या दिवशी लोकसत्तानं ठाकरे कुटुंबीय आणि सरकारवर टीका केली होती. त्याचा खणखणीत समाचार बाळासाहेबांनी वृत्तपत्रीय पाऊण पान अग्रलेखातून घेतला. बहुधा हा अग्रलेखाच्या दुनियेतला आत्तापर्यंतचा सर्वात मोठा अग्रलेख आहे आणि त्याचं शीर्षक होतं, हजार माराव्यात एक मोजावा, लोकसत्तेचा वेडा संपादक. अग्रलेखातून नुसत्या ठिणग्या पडायच्या. भडभुंजा पत्रकारांची भडवेगिरी यामधील पुढील उतारा पहा.
पत्र व्यवसाय हा जरी धंदा असला तरी पत्रकाराची वृत्ती हा मात्र एक महान धर्म आहे. धंद्याला धर्माचं स्वरूप द्यावं पण धर्माला धंद्याचं स्वरूप देऊ नये. वृत्तपत्र हा धर्म राहिला नसून त्याचा धंदा झाला आहे. पण निदान धंदा तरी इमानाने करा. तर नररक्षकाचा उदो उदो या अग्रलेखातून पत्रकारांवर होणारे हल्ले या विषयाला वाचा फोडण्यात आली आहे. प्रारंभी दगडी चाळीतील अरुण गवळी यांची उपरोधिक स्तुती करण्यात आली होती आणि पुढं ठळक अक्षरात लिहिलं आहे, या सर्व पदव्या गवळीला चिकटवण्याचं कारण म्हणजे त्या दिवशी फोर्ट विभागात या धर्मात्म्याचा जो एक कोटीचा मोर्चा निघाला त्या मोर्चात पत्रकारांच्या पार्श्वभागात एक बांबू घातला गेला. खबरदार, यापुढं आमच्या डॅडीस कुविख्यात माफिया डॉन म्हणाल तर. आगरकर टिळकांचे नाव घेणारे अलीकडचे सगळेच पत्रकार तेव्हापासून घातल्यासारखे वागू लागले. ते असो, उदाहरणं तरी किती द्यावीत? वैचारिक प्रतिवाद रोखठोकपणे करायचा ही बाळासाहेबांच्या अग्रलेखाची खासियत होती. त्यामुळंच पत्रकारिता या विषयावर देखील कोणतीही भीडभाड न ठेवता दिलखुलासपणानं त्यांनी त्यांचे विचार ठाकरी शैलीच्या अग्रलेखातून मांडलेले आपल्याला दिसतात. ठाकरी भाषा म्हटलं की बाळासाहेब हे समीकरण तयार झालंय. शेटजींच्या वृत्तपत्रात वळवळणारे शेणकिडे या अग्रलेखात ठाकरी भाषा अश्लील असल्याचा आरोपांचा समाचार बाळासाहेबांनी घेतलाय. आम्हाला आचार्य अत्रे यांचाच किस्सा पुन्हा आठवला. अत्रे हे गलिच्छ आणि शिवराळ भाषा वापरतात म्हणून तक्रार करणाऱ्या करण्यासाठी एक उंचीने बुटका असलेला काँग्रेसवाला अत्र्यांना भेटला आणि म्हणाला, तुम्ही सध्या जी भाषा वापरता त्यामुळं समाजातील संस्कृती बिघडते आहे, तेव्हा बेताल बोलणं थांबवा. यावर अत्रे यांनी त्या दीड फुट्या व्यक्तीकडे पाहिलं आणि ती व्यक्ती जेमतेम अत्र्यांच्या कमरेला लागत होती. अत्रे शांतपणे म्हणाले, तुमचं बरोबर आहे, तुमची उंची पाहता आणि त्या उंचीनुसार आमच्या ज्या जागेस लागता त्यामुळं तुम्हाला अश्लीलच दिसणार. शेवटी अत्रेच ते. बाळासाहेब म्हणतात, आम्ही देखील बाळबोध भाषा बोलतो, लिहितो. आमची जी काही संस्कार संस्कृती आहे ती लोकभावनेतून आम्हाला मिळाली आहे, त्यानुसारच आम्ही लिहित आणि बोलत असतो. मग त्या भाषेस शिवराळ म्हणा किंवा अश्लील, ती आमची ठाकरी भाषा आहे. आमची शैली हेच आमचं सामर्थ्य आहे आणि संपत्ती असल्यानं त्यावरच आम्ही आमचं राजकारण केलंय. बाळासाहेबांच्या ठाकरी भाषेवर मराठी माणसानं जीवापाड प्रेम केलंय आणि आजही करत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढच्या व्हिडिओत. नमस्कार.